झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे जगवा. पॅराडाइज हिल परिवारांचा.
त्या सर्वांना शुभेच्छा देतो. मी विठ्ठल माऊलीला प्रार्थना करतो की सर्वांचे आरोग्य चांगले ठेवावे. आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे आयोजित केला. काल मला मेसेज आला देशपांडे साहेबांचा का कार्यक्रम इथे आहे, पण मी तो विसरून गेलो पाहासाठी. त्याच्यानंतर तुम्हाला फोन केला मी का बुवा कार्यक्रम आहे म्हणून. मी हा कार्यक्रम भाऊ कधीच मिस करत नाही. देशपांडे साहेबाचा कार्यक्रम कधीच मिस करत नाही, कारण की त्याची तळमळ मला माहीत आहे. तुमच्या इथं फोर्टी तापमान राहील, पण आमच्या रायटाऊनला थर्टी एट राहील. त्याचं कारण हे आहे का देशपांडे साहेबांनी जे लावलेले झाडं आहे ते आज एवढे मोठे झाले आहे का तिथे तुम्ही जर कधीही गेले, कधीही तुम्ही रायटाऊनमध्ये गेले तर थंड वातावरण निर्माण झालं आहे. आज यांच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून मी बऱ्याच ठिकाणी यांच्यासोबत आलो झाडं लावायला. हा जो कार्यक्रम राबवला भाऊ इथे खूप छान कार्यक्रम आहे, कारण की ह्या झाडां झाडं जे लावले आहे इथे, जे मोठे झाडं होईल त्यावेळेस इथलं लूक बघाल आणि लहान मुलांना तुम्ही सहभागी घ्या त्याच्यात. त्याच्या हातून एक जरी झाड लागलं तो मोठा झाल्यानंतर हेच म्हणाल का हे झाड माझ्या हातचं आहे. तो समोरच्या पिढीला सांगेल का नाही हे झाड लावाच लागते आपल्याला. म्हणून लहान मुलांचा सहभाग घ्या याच्यात, कारण की ते झाड तोडणार नाही लहान मुलगा. कारण काय करते लहान मुलं झाडं असे तोडतात, तर ते जर राहिले ना त्यांना माहित होईल की नाही हे झाड आपण लावलं आहे, तर झाडं मोठे होईल. आणि जे सांगितलं पत्नी साहेबांनी की नाही बुवा तुम्ही एक एक झाड दत्तक घ्या, तसं आम्ही कॉलनीत केलं, प्रत्येकाचं नाव दिलं त्या झाडाला, एक का हे झाड ह्या नावाचं हे यांचं आहे. प्लेटा प्लेटा केल्या आम्ही त्या अशा का हे भाऊचं अनिल भाऊचं नावाचं झाड आहे. असं तुम्ही करा, प्रत्येक जण एकही झाड तुमचं मरणार नाही. तुम्ही काळजीपूर्वक त्याला पाणी टाकाल, लक्ष द्याल त्याच्यावर का आपलं झाड कसं हे झालं म्हणून.
आणि या प्रसंगी एवढंच सांगतो, आज पंच्याहत्तर वर्षाची वय झाली, ऐंशी वर्षाची वय झाली काकांची, त्यांच्यापासून प्रेरणा घेण्यासारखं आहे आपल्याला की त्यांचा आजही तळमळ आहे झाडं लावायची, वृक्षारोपण वाढवायची आपल्या इकडचे.
ऐंशी ऐंशी
आणि आणि सरपंच साहेबांनी सांगितलं की आपला खरंच डोंगर म्हणजे डोंगरच होता. इथे आमचं रायटोनमध्ये पूर्ण वसाडच होतं, एकही झाड नव्हतं. मी दोन हजार बारामध्ये राहायला आलो, एकही झाड नव्हतं. देशपांडे साहेबांनी तेव्हा झाडं आणले, सहा सहा फूटचे आणले सर, सहा सहा फूटचे झाडं आणले तेव्हा.
हो, पहिल्यांदा बत्तीस झाडं लावले मी आणि हा.
हो हो.
पाणी देखील नागपूरहून आणत होतो.
आणि पा ते झाडाची हप्त्यातून रविवारी ये दोघंही बापले का झाडांना पाणी टाकायसाठी नागपुरातून तिथे पाणी टाकायला ये दोघेही. हा, त्या झाडाला ते झाडं वाढवली. मग त्याच्यापासून पटले साहेब, आम्ही सगळे जुळलो त्यांच्यासोबत. कॉलनी आज अशी हिरवीगार करून टाकली, आजूबाजूचा परिसर बी बुद्धविहारमध्ये काकांसोबत हा पूर्ण तिथे आम्ही झाडं लावले काकांसोबत बुद्धविहार. कसं आहे भाऊ, चार माणसं जरी तुमच्याकडचे जमले चार व्यक्ती, तर तुम्ही ह्या पूर्ण परिसर हिरवगार करू शकता. साहेबांनी जेवढे झाडं लागले तेवढे झाडं देतात ते. तुम्ही सांगा दोनशे पाचशे कधी द्या, ते कधी झाडं देतात. आम्हाला दिले त्यांनी. आज साडेतीन हजार झाडं कॉलनीत आहे आमच्या.
सुप्रीम सुप्रीम कोर्टाचे सुप्रीम कोर्टाचे जज मिस्टर शिरपूरकर यांनी देखील शंभर शंभर झाडं दिलेले आहेत.
दिले. कसं आहे की प्रेरणा भेटते. आज तुमचा खूप छान कार्यक्रम आहे, तुम्ही सगळे जमला तिथं. आज उत्साहानं तुम्ही झाडं लावासाठी इथे जमलात, उत्साहानं ते झाडं जगली बी पाहिजे. देशपांडे साहेब आले तर त्यांना भरवलं पाहिजे. ते चक्कर मारतात बरं.
व मोहरम अशा दोन्ही तिथी आणि आजच्या या दिवसाच्या आपल्या पॅराडाईज हिलच्या सर्व व मान्यवरांना शुभेच्छा देतो आणि आपल्या भागात पॅराडाईज हिल या ठिकाणी या दिवसाची निवड करून आपल्या सोसायटीचे अध्यक्ष व लल्लूसाई ट्रस्टचे अध्यक्ष श्री अनिल भाऊ चांदपूरकरजी यांनी येथे हा कार्यक्रम घेतला आणि आपण सर्वांचे या कार्यक्रमाला सहकार्य लाभले. एकूणच आज या कार्यक्रमाला आमचे आदरणीय बाबाजी देशपांडे यांची उपस्थिती लाभली आणि यांच्या हातून सुद्धा झाड लावण्यात आले आणि राईट टाऊनच काय तर आधी या आपल्या इसासनी परिसराले लोक वाळवंट म्हणजे बरड म्हणत होते, बरड हा शब्द म्हणत होते आणि ह्या बरडला हिरवगार करण्याचं काम कुठेतरी बाबाजी आष्टनकर यांच्या, बाबाजी देशपांडे यांच्या माध्यमातून झाले. आपल्या बोधी मधलो विहारात सुद्धा त्यांनी बरेचदा कार्यक्रम घेऊन झाडे लावली. या कार्यक्रमाला उपस्थित पंचायत समिती सदस्य लीलाधर भाऊ पटले, रोहितजी देशपांडे, सामाजिक कार्यकर्ते आपले राऊत भाऊ व सर्व उपस्थित पॅराडाईज हिल येथील रहिवासी, नक्कीच आपण आज लावलेले झाडं आज निश्चय जर करून प्रत्येकाने आपल्याला जसे देशपांडे सरांनी मार्गदर्शन केलं, उन्हाळ्यात झाड आपण कसं जगवलं पाहिजे, फिराले निघाची सवय नसली तर ते सवय लावा. उन्हाळ्यात खरोखर झाडाची काळजी घेणे गरजेचं असते. एक बॉटल सुद्धा पाणी त्या झाडाला मिळालं उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात हप्त्यातून एकदा तरी मिळालं, वर्ष दोन वर्ष काळजी घ्यायची आणि नंतर ते झाड आपलं जगून जाईल. आणि हाच निश्चय या दिवशी आपण करावं ही विनंती मी आपणा सर्वांस करतो. आणि आपला परिसर खरोखर दादांनी सांगितल्याप्रमाणे काही वर्षातच रिसोर्ट सारखा इथं लुक येईल. आपण सिमेंटचे रस्ते बनवतो, आपण चांगले गठ्ठू टाईल्स हे ते गोष्टी साऱ्या करत असतो. आपण शंभर वर्ष आधी जर गेलं तर एका नालीची सुद्धा व्यवस्था आपल्या देशात नव्हती, असा काळ होता. आता साऱ्या गोष्टी असल्यानंतर आपल्याला कोरोनामध्ये ऑक्सिजनची गरज खरोखर जे मुक्त मिळते त्याची गरज वाटली, तुटवडा निर्माण झाला. आणि आपण प्रत्येकानं निश्चय जर केला, आजचा दिवसही चांगला आहे, खरोखर आपल्या मनात गाठ बांधावी आणि हे झाडं जगवण्यास मदत करावी या ठिकाणी एवढी विनंती करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
आज आपण या पॅराडाईज हिलमध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम सर्वांच्या सहकार्याने आयोजित केला आहे आणि या कार्यक्रमाचे आजचे अध्यक्ष ज्यांना महाराष्ट्र गौरव माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या हातून सन्मानित केल्यात गेला, वृक्षप्रेमी म्हणून त्यांना एक मान सन्मान इथं मिळालेला आहे, असे आमचे आदरणीय देशपांडे साहेब, बाबाजी देशपांडे.
तसेच या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या गावचे प्रथम नागरिक सरपंच श्री प्रवीण भाऊ ढोणे, मंचावर उपस्थित आमचे देशपांडे साहेबांना नेहमी सहकार्य करून त्यांचेच मुलगा कुठंतरी म्हणजे घेऊन जायचं, झाडं जिथं चालू आहे, वृक्षारोपण सुरू आहे, ते स्वतः दोन्ही मुलगा आणि वडील हे दोन्ही जसे जातात आणि एकमेकास ते सहाय्य करतात, असे आमचे रोहित भाऊ देशपांडे. आपल्या इसासनी ग्रामचे सामाजिक कार्यकर्ते श्री चंद्रशेखरजी राऊत, तसेच ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि भाऊने मला मागच्या वर्षीपासून म्हटलं होतं, लीलाधर भाऊ आपण एक कार्यक्रम घेऊ तुमच्या आप तुमच्या सहाय्याने, तर असे आमचे मोठे बंधू अनिल भाऊ चांदपूरकर मंचावर उपस्थित, इथं उपस्थित सर्व माझे बंधू, वडीलधारी बंधू आणि ज्यांनी आज आपल्या झाडं लावण्याला सहकार्य केलं असे यंगस्टार नौजवान. आज सांगायचं म्हणजे आपण
ऐसा खड़ा रहे,
प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक गावात, प्रत्येक म्हणजे राज्यात आणि देशात वृक्षांबद्दल आणि पर्यावरणबद्दल आपण एक ऐकत असतो आणि पर्यावरणामध्ये आज जी क्षती आपल्या देशात होऊन राहिली तर त्याचा कुठंतरी विचार केला आणि आपण प्रत्येक माणसाने एक असा प्रण केला की एक झाड लावून त्याला जगवण्याची जी आपण कधी इच्छा ठेवली तर खरोखरच आपला पर्यावरण शुद्ध, वातानुकूलित आणि एक सौंदर्य आपल्या गावामध्ये लाभेल अशी जी धारणा मनात ठेवून आज आपण हा कार्यक्रम या पॅराडाईज हिलमध्ये आयोजित केला.
मोठे करना.
माननीय देशपांडे साहेब ज्यांना जी पदवी मिळाली वृक्षप्रेमी, त्यांनी स्वतःच्या हातून दहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव झाडं लावले आणि त्यांच्या माध्यमातून कितीतरी लाखो झाड, पाच लाख, दहा लाख पूर्ण नागपूर परिसर आणि नागपुराच्या बाजूला सभोवताल असलेला परिसर त्यांच्या माध्यमातून ते झाडं लावण्यात आले. आणि आज जो आपण कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमात जे आपल्याला झाडांचा सहयोग मिळाला ते पण माननीय देशपांडे साहेबांच्या माध्यमातूनच मिळाला.
आम्ही रायटाऊनला राहत असतो आणि दोन हजार सातमध्ये जेव्हा ते रायटाऊन टूचं निर्माण झालं तेव्हापासून दोन हजार दहामध्ये अकरामध्ये आम्ही तिथं राहायला आलो.
उभं राहते आपले कार्यक्रम होऊन जाते.
परंतु असं ओसाड होतं, तिथं एकही झाड नव्हता, एक पाखरू सुद्धा त्या पक्षी सुद्धा झाडावर बसण्यासाठी त्याला जागा नव्हती. परंतु देशपांडे साहेबांच्या माध्यमातून आज आमच्या कॉलनीमध्ये एक हजारच्या वर झाड आहेत आणि
टोटल साडेतीन हजार
टोटल साडेतीन हजार
टोटल साडेतीन हजार झाले.
साडेतीन हजार झाडं आपण रायटाऊनमध्ये लाव-, लावलेलो आहोत. आणि तुम्ही कधीतरी तिकडून तुम्ही वावरत असाल, रस्त्याने जात असाल तर तुम्हाला आमचा परिसर आहे गड्ड्यात, परंतु असं हिरवळ दिसते. म्हणजे आज त्या झाडांना जगवण्याची आम्ही प्रत्येक रायटाऊनच्या लोकांनी मेहनत केली आणि आज आमचा रायटाऊन हिरवळ आहे असं आम्हाला खूप समाधान आहे. आणि ते माध्यम म्हणजे आमचे देशपांडे साहेब. म्हणून आजचा हा संकल्प घेऊन आज आपण या पॅराडाईज हिलमध्ये ज्या वृक्षारोपण केला, मला असं वाटतं की चार येत्या तीन ते चार वर्षामध्ये हा परिसर एवढा सुंदर होईल आणि खूप छान झाडाची परवरिश कधी केली. आणि तिथं मला एका दादाने सांगितलं मगाशी, दादा म्हणाले की म्हणे आहे कधी झाडं मोठे झाले म्हणे तर हा पॅराडाईज हिल एक रिसोर्ट सारखाच वाटणार आहे म्हणे. हे खूप म्हणजे त्यांच्या मनामध्ये एक अशी हा त्यांनी जे बोलले ते खरोखरच मनाला चांगलं चांगलं वाटलं. आणि आपण हे झाडं लावले. प्रत्येक माझ्या मित्रांना, वृक्षप्रेमींना मी त्यांना सांगू इच्छितो की सर्वांनी एक एक झाड कधी दत्तक घेतला तर खरोखरच एकही झाड मरणार नाही, हे आपण एक निश्चय करू. आणि एवढं बोलून मी माझ्या
आदरणीय देशपांडे काकाजी, पंचायत समिती सदस्य लीलाधरभाऊ पटले, इसासनी ग्रामपंचायत सदस्य अरविंद भाऊ ढोणे, आमचे सहकारी मित्र चंद्रशेखर भाऊ राऊत, देशपांडे भाऊ आणि उपस्थित सर्व पॅराडाईज हिल परिवार, गजानन भाऊ ढाकुलकर, कनेरे साहेब, माझा सर्व मित्र परिवार. मला लीलाधर भाऊ पटले यांच्याशी माझं नेहमी वार्तालाप सुरू असते की भाऊ आमच्याकडे पाईपलाईन टाका पाण्याची. मी ढोणे साहेबाला पण सांगितलं होतं की बा आमच्याकडे पाण्याचा समोर जाऊन खूप मोठा प्रॉब्लेम येणार आहे. मी आमदार साहेबाशी बोललो की साहेब आम्हाला वाढीव पाईपलाईन टाकून द्या, त्यासाठी चंद चंद्रशेखर भाऊ पण चंद्रशेखर भाऊशी पण माझं बोलणं झालं होतं मधामध्ये आणि भाऊ स्वतः माझ्यासोबत आले आमदार साहेबाकडे आणि आमदार साहेबाला सांगितलं की साहेब आपल्याला वाढीव पाईपलाईन टाका लागते. साहेबांनी सांगितलं का आपण या पुढच्या याच्यामध्ये आपण वाढीव पाईपलाईन टाकू. इंजिनियरला पण पाठवलं होतं, इथे सर्वे पण झाला, पण डिस्टन्स जास्त असल्यामुळे ते पुढल्या याच्यामध्ये वाढीव पाईपलाईन टाकणार आहे. सरपंच साहेबांना बी या वृक्षारोपणाच्या माध्यमातून मी विनंती करतो की याच्याकडे थोडं लक्ष देऊन आम्हाला सरपंच साहेब प्रॉब्लेम येणार आहे पाण्याचा, तर तुम्ही थोडं लक्ष देऊन पाण्याचा पाण्याची पण आम्हाला जी समस्या येणार आहे त्याच्याकडे तुम्ही थोडं लक्ष देऊन ते पाण्याचे प्रॉब्लेम आमचे सॉल्व्ह करून द्या. तुम्ही चंद्रशेखर भाऊ आहे, आमचे पटले भाऊ आहे, तर तुम्ही सर्व असताना आम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही. फक्त तुम्ही त्याच्यामध्ये थोडं लक्ष द्या आणि हा प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह करून द्या. त्यानंतर ही जी कल्पना आहे वृक्षारोपणाची, ही मला माझं भाऊशी मधामध्ये बोलणं झालं होतं. भाऊचा स्वतः फोन आला का भाऊ म्हणे आपण म्हणे वृक्षारोपण घ्यायचं आहे म्हणे. मी म्हटलं भाऊ म्हटलं बिलकुल म्हटलं तुम्ही सांगा, तुम्ही ज्या दिवशी म्हणाल त्या दिवशी आपण वृक्षारोपण घेऊ. कालच भाऊनी झाडं पाठवले, काही झाडं मी बोलवले आणि हा आज अतिशय चांगला असा कार्यक्रम वृक्षारोपणाचा या ठिकाणी चांगला झाला. आपण सर्व पॅराडाईज हिल परिवारांनी त्या त्या ठिकाणी सर्वांनी झाडं लावले, सर्वांनी झाडं लावले. त्या पद्धतीने झाडं जगवण्याची सुद्धा सर्वांनी जबाबदारी घ्यावी हीच मी सर्वांना आजच्या या आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्वांना विनंती करतो. विठ्ठलाचरणी विनंती करतो की आपलं सर्वांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, हीच मी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो. आणि पाहुण्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, झाडे लावले आणि इतका किमती वेळ त्यांनी आपल्याला दिला. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
आम्ही हजारो वृक्ष लावलेत आणि आज तो खरंच भाग अतिशय सुंदर हिरवा झालाय, जिथे एकही पक्षी दिसत नव्हता. तुम्हाला मी मगापासून एक निरीक्षण करतोय की तुमच्या इथे पहा पक्षी या झाडीमध्ये आत्ताच मी पाहिले बरेचसे. उद्या जर तुम्ही इथे वृक्ष लावलेच नाहीत किंवा असलेले कापून टाकले तर एक पक्षी देखील इथे दिसणार नाही. त्यांचा अधिवास जो आहे तो इथे आपल्या आधीपासून आहे. कारण हे लक्षात घ्या, माणूस हा सगळ्यात शेवटी जन्माला आलेला आहे. या पृथ्वीवर सगळ्यात शेवटी आपण जन्माला आलेलो आहोत. डार्-, डार्विनची एक थिअरी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती असेल, जर आपण शेवटचे आहोत तर आपल्याला अधिकार इतके नाहीत जितके की या प्राण्यांना आहेत, पक्ष्यांना आहेत आणि या वृक्षांना आहेत. आधी या जमिनीवर त्यांचा अधिकार आहे, तर आपण त्यांच्यापेक्षा थोडे नतमस्तक झालेले बरं. आणि म्हणून इथल्या सोसायटीनी, या सोसायटीतल्या प्रत्येक जर इथे सहाशे लोक राहत असतील, इमॅजिन करा की इथे सहाशे लोक राहतात, या सहाशे लोकांनी
एक एक व्यक्तीने एकच झाड फक्त लावायचं, बाकी लावूच नका, तर सहाशे झाडं लागतील की नाही? आणि लहानाचे मोठे होऊ शकतात. हे व्रत प्रत्येक घरातल्या एकेका व्यक्तीने जर घेतलं तर हा परिसर तुम्हाला सांगतो, नागपुरात इतका सुंदर परिसर नसेल इतका तुमचा होऊ शकतो. याचं कारण आहे की तुमच्या इथे भरपूर जागा आहे. लक्षात घ्या, नागपुरामध्ये जागा नाही आहे. अनेक सोसायट्या सगळं गजबजाट झालेलं आहे, कुठेच जागा नाही. तुमचं नशीब इतकं जोरावर आहे की तुम्हाला इथे प्रचंड जागा मिळालेली आहे. तुम्ही तिचा खरा उपयोग केला तर नागपुरातल्या ज्या आदर्श सोसायटी आहेत ना, त्याच्यात तुमचं एक नाव होऊन जाईल, हे तुम्हाला नक्की सांगतो. आणि ते तुम्ही व्रत घेतलं पाहिजे, बाकी काही नाही. So thank you so much. आणि आपण जर त्या मार्गाने चालत गेलो तर आपल्याला कशाचीच कमी पडणार नाही. तुम्ही बघितलं असेल की ऑक्सिजन हा शब्द सर्वसामान्य लोकांना एका जमान्यात माहितीच नव्हता. कारण काय, तर रोजच आपण श्वास घेतो, त्यात काय मोठं, तर फुकट मिळालाय काय, त्याची जाणीव नव्हती. कोरोना आल्यानंतर मात्र प्रत्येक अगदी झोपडपट्टीतल्या व्यक्तीला देखील ऑक्सिजन शब्द समजायला लागला. कारण तो सातशे रुपयाला ते सात हजार रुपयापर्यंत विकत घ्यायची वेळ आली आहे. जो की फुकट मिळतो त्याची आपण किंमत करत नाही. आता तो फुकट कसा मिळतो, तर तो ह्या झाडांमुळे. झाड हे ऑक्सिजन देतं, शाळेमधल्या मुलांनाही माहिती आहे. पण त्या झाडाला जगवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर फक्त लावणे, मोठं करणे आणि त्याला काही वर्षापर्यंत फक्त पाणी देणे. नंतर.